नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेत साहिल काळे व प्रतीक पगारे प्रथम. नांदगाव येथील शहीद जाट भगतसिंग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थे साहिल काळे, प्रतीक पगारे यांनी जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस ते एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी शहीद जाट भगतसिंग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय, नाशिक यांच्या आदेशान्वये जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या संस्था स्तरावरील जिल्ह्यातील प्रत्येक संस्थेत क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्याच पद्धतीने शहीद जाट भगतसिंग शासकीय औद्योगिक शिक- प्रशिक्षण संस्था, नांदगाव येथे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस, एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी cricket, volleyball, kho kho, carrom, running इत्यादी प्रकारचे खेळ आयोजित करून प्रशिक्षणार्थींची जिल्हा स्तरावर निवड झाली होती. त्यामधून जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर औद्योगिक शिक्षण औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नांदगाव येथे कॅरम या खेळात पंप ऑपरेटर, पंप मेकॅनिक या व्यवसायाचा खेळाडू कुमार साहिल काळे आणि कुमार प्रतीक पगारे इलेक्ट्रिशियन व्यवसायाचा खेळाडू यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. नाशिक येथे आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. तसेच धुळे येथे होणाऱ्या विभागस्तरीय स्पर्धेत त्यांची निवड झाली आहे. तसेच शंभर मीटर धावणे स्पर्धेत जिल्ह्यातून तृतीय क्रमांकावर जोडारी व्यवसायातील खेळाडू कुमार निलेश सुरासे याने पटकावला. या प्रसंगी संस्थेतील प्राचार्य सौ एस कुलकर्णी, गट निदेशक एम डी निकुम व सदरील मार्गदर्शक वर्ग शिक्षक पी एस गायकवाड, शिनी जोडारी एस एस तायडे, शिनी pump operator cum mechanic A B Jagtap, शिनी पंप ऑपरेटर कम मेकॅनिक आणि महत्वाचे मार्गदर्शक, प्रत्येक खेळा खेळाडूला मार्गदर्शन करणारे आर ए पवार, शिनी जोडार या मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. तसेच विभागस्तरीय क्रीडा स्पर्धामुळे येथे आयोजित सहभागी होणाऱ्या सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा वतीने देण्यात आल्या.